नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 31 जानेवारीच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. 2026 आणि 25मधील जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडी त्यांचं रिव्हिजन म्हणून आपण ही सिरीज रोज सकाळी 6 वाजता सुरू केली. अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये छान पद्धतीचे प्रश्न जे असतात ते आपले रिव्हिजन करत असतो. आज देखील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असतात, ते आपण बघूयात आणि तुमच्या इतर मित्रापर्यंत लिंक शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, चला, खूप महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी जो आपलं नादवरीचं पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल झालं आहे, घरपोच तुम्हाला जर हे पुस्तक पाहिजे असेल तर 270 रुपयाला पुस्तक पडेल. या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचं आहे. भरपूर असे प्रश्न, 9900 प्लस प्रश्न ह्या नादवरीच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. या ठिकाणी पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे का तर वाचून घ्या, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. चला, कालच्या लेक्चरचा पहिला प्रश्न जो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर अगदी छान पद्धतीने दिलेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न असा होता, वर्ष 2025मध्ये हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर यांची कितवी पुण्यतिथी साजरी करण्यात आलेलं आहे? ओके, कितवी पुण्यतिथी ही साजरी करण्यात आली तर ते आहे 350वी, पर्याय क्रमांक 1, 350वी लक्षात ठेवा. चला घ्या पुढचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. नुकतेच आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025चे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे? याचं उत्तर आहे भारत. लक्षात ठेवा, भारतामध्ये आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025चे आयोजन करण्यात आलं होतं. आणि आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था कुठं आहे तर ते फिलिपाईन्सची राजधानी मनिला या ठिकाणी आहे. मनिला फिलिपाईन्सची राजधानी. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या मंत्रालयाने द्रव्य पोर्टल हे लॉन्च केलं आहे? द्रव्य पोर्टल लॉन्च केलं आहे आयुष मंत्रालयानं. केंद्रीय आयुष मंत्रालय, ज्याला आपण आयुर्वेद, योगा, युनानी, सिद्धा अँड होमिओपॅथी असं म्हणतो आपण, आयुष लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच मंजुरी देण्यात आलेल्या ओझू जलविद्युत प्रकल्प हा कोणत्या राज्यातील आहे? जलविद्युत प्रकल्पाचं नाव आहे ओझू जलविद्युत प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे तो अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये तो लक्षात ठेवा, अरुणाचल प्रदेश या राज्यातील आहे. आणि अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य कुठलं असेल तर तो आहे अरुणाचल प्रदेश. NTCA, ज्याला नॅशनल टायगर कन्झर्वेटिव्ह अथॉरिटी म्हणतो आपण, NTCAच्या अहवालानुसार वर्ष 2025मध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक वाघांचे मृत्यू झालेले आहेत? तर हा राज्य आहे मध्य प्रदेश, लक्षात ठेवा. आणि सर्वाधिक वाघांची संख्या पण कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश याच राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच भारतातील पहिला आणि जगातील सर्वात मोठा हरित अमोनिया प्रकल्प हा कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? हा राज्य आहे आंध्र प्रदेश, लक्षात ठेवा. आंध्र प्रदेशमध्ये याची स्थापना करण्यात येणार आहे. सर्वात मोठा हरित अमोनियम प्रकल्प आहे हा. नुकतेच ज्येष्ठ संगीतकार व गायक पंडित हृदयनाथ मंगेशकरच्या वतीने यंदाचा जो काही लता मंगेशकर पुरस्कार आहे, या लता मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? हे व्यक्तिमत्व होतं मधुरा दातार.
मधुरा दातार लक्षात ठेवा, हा पुरस्कार भेटलेला आहे. नुकतेच गेट्स फाउंडेशनचा जो काही गोलकीपर्स चॅम्पियन्स सन्मान आहे, हा गोलकीपर्स चॅम्पियन्स सन्मान कोणत्या भारतीयांना जाहीर झालेला आहे? तर हे व्यक्तिमत्व येतं डॉक्टर अभय बंग, डॉक्टर अभय बंग व त्यांचे पत्नी राणी बंग यांना. बंग दाम्पत्य लक्षात ठेवा, कुष्ठरोगासाठी काम करते IMP. यांचे एक गडचिरोली जिल्ह्यामध्ये संस्था आहे सर्च नावाचं, सर्च. पुढचा प्रश्न, नुकत्याच 26 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय हवाई दलातील कोणते विमान जे आहे ते निवृत्त झालेलं आहे? कोणतं विमान होतं? त्याचं नाव आहे मिग 21. मिग 21 हे विमान रिटायर झालेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच राष्ट्रीय गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये कोणत्या ग्रामपंचायतीला सुवर्ण पदकाने सन्मानित करण्यात आलं आहे? हे धुळे जिल्ह्यामधील ग्रामपंचायत आहे, त्याचं नाव आहे रोहिणी ग्रामपंचायत. रोहिणी ग्रामपंचायत लक्षात ठेवा, त्रिस्तरीय पंचायत व्यवस्थेमधील सर्वात खालचा स्तर कुठला असेल तर तो आहे ग्रामपंचायत. नुकतेच ऑस्ट्रेलियातील कोणत्या नदीला जगातील सर्वात जुनी नदी म्हणून मान्यता देण्यात आली आहे? ही नदी आहे फिंक नदी. फिंक नदी आणि ऑस्ट्रेलियाची राजधानी येतं कॅनबेरा. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास या संकलित पुस्तकांचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले असेल? हे भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती आहेत CP Radhakrishnan. CP Radhakrishnan लक्षात ठेवा, सध्याच्या घडीला हे उपराष्ट्रपती आहेत आणि महाराष्ट्राचे माजी राज्यपाल देखील आहेत. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय स्टार्टअप दिन हा कधी असतो? हा असतो 16 तारखेला, 16 जानेवारीला असतो. 16 जानेवारीला आपण राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, नुकत्याच युनोच्या महासचिव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? युनोच्या महासचिव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे स्वाती शांताकुमार यांना. स्वाती शांताकुमार, स्वाती शांताकुमार. आणि युनोचे महासचिव कोण असतील सध्या? तर ते आहेत अँटोनियो गुटेरस. अँटोनियो गुटेरस. पुढचा प्रश्न आहे, ITBPचे नवीन महासंचालक कोण बनले असतील? ज्याला आपण Indo Tibetan Border Police Force म्हणतो आपण. ITBPचे नवीन प्रमुख म्हणले तर प्रवीण कुमार. प्रवीण कुमार ITBP. पुढचा प्रश्न, नुकतेच T20च्या क्रिकेटमध्ये 100 विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज हा कोण ठरला आहे? याचं नाव आहे अर्शदीप सिंग. T20मध्ये 100 विकेट यांनी घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न, नुकत्याच भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक, नवीन कोच, पुरुषांचं फुटबॉल टीमचं नवीन कोच कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे खालिद जमील.
खालिद जामील लक्षात ठेवा. पुरुषांचं हे फुटबॉलचं टीमचं नवीन कोच आहेत. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या बरं. दरवर्षी जागतिक हृदय दिन हा कधी साजरा केला जातो? ऑप्शन तुमच्या समोरच, कमेंट बॉक्समध्ये उत्तर सर्वांनी द्यायचं आहे. चला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. असंच रोज व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं असतं. आणि नादवरे जो पुस्तक आहे तो पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल आहे. घरपोच पुस्तक पाहिजे 270 रुपयाला पुस्तक भेटले. या नंबरवरती मेसेज करायचा आहे किंवा डेमो देखील बघण्यासाठी तुम्ही नक्कीच या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. अगदी 2018पासून 2024पर्यंत सर्व प्रश्नांचा समावेश आपण याच्यामध्ये केलं आहे. चला थांबूयात, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.